ही माझी इच्छा आहे काँग्रेस पार्टी काही म्हणत असेल तर त्याच्यावरती मी रिॲक्ट करेन व्यक्तिगत जे कोणी बोलते बोलतो त्यांचं स्वागत असू शकते पक्ष असा आहे त्याच्यामध्ये की कोणाला मी कमी लेखत नाही कोणाला जास्ती पक्ष ही पक्षाची भूमिका जरी अध्यक्ष असलो तरी पक्षाने घेतलेल्या भूमिकेला मी बांधलेली अस काल संजय राऊत म्हणाले की आमची महाविकास आघाडी आणि उंचीची पूर्ण तयारीच झालेली आहे अंतिम टप्प्यात लवकरच करून स्वागत करू त्याचं तुम्ही जो बारा बाराचा फॉर्म्युला दिला होता त्या फॉर्म्युल्यानंतर तुमची कोणासोबत काही महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत चर्चा झालेली आहे का म्हणजे आमची कोणाची

कुठल्याही स्पीकरला डायरेक्शन देण्याचं ते त्याच्यामुळे त्यांच्या डायरेक्शन जे आहेत त्या संविधानिक नाही आणि राहुल नागवेकरनी त्या मान्य केलं नाही तर राहुल नागवेकरच्या विरोधात सुप्रीम कोर्ट काहीही करू शकत नाही हे माहीत असताना फक्त सुप्रीम कोर्ट आणि स्पीकर याचा वाद होऊ नये म्हणून कदाचित राहुल नागवेकर शांत बसले असतील पण त्यांना अमुक दिवसामध्ये निर्णय द्या असा सांगण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टाला नाही

विधानसभेच्या पुढेच होतील असं अशोक चव्हाण या भाजपाला स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्यायच्या नाही तुम्हाला काय वाटतं की खेळी आहे काय आहे निवडणूक आयोग आदेश देत ना ना... ना... ए... एक तर पहिल्यांदा सुप्रीम कोर्टाने स्टे ऑर्डर इश्यू केला तो बेकायदेशीर आहे कोर्टाला कुठलाही निवडणुका थांबवता येत नाही अशी परिस्थिती आहे तेव्हा सुप्रीम कोर्टच इथला असताना घटना तुडवते अशी असत तरी परिस्थिती आहे आणि त्यानंतर मी इतरांना वा फाव फाऊ त्या सगळ्या गोष्टी करायला इंडिया सुप्रीम कोर्टाने पहिल्यांदा त्यांच्याकडे इलेक्शन थांबवण्याचा अधिकार आहे का तर नाही हा इलेक्शन झाल्यानंतर ती निवडणूक वैद्यकीय कायदेशीर याचा ठरवण्याचा अधिकार आहे तेव्हा सुप्रीम कोर्टाने सुद्धा स्वतःच्या अखत्यारीत राहणं हे गरजेचे असं मी त्या ठिकाणी म्हणतो संजय राऊत यांची आज पत्रकार परिषद झाली आहे त्यांनी असे सांगितले आहे महाराष्ट्राची लूट सुरू आहे उद्योग बाहेर जात आहे संजय राऊत आणि त्यांनी मांडलं तर अधिक चांगलं आहे की किती लुटलंय काय लुटलंय नुसते शब्द वापरून उपयोग नाही इंडिया आघाडी ईव्हीएम मंदी बाबतही आग्रही आहे अगोदरच म्हणालो की बॅलेट वरती आलं पाहिजे आज ते सगळे आता टिमकी वाजवायला लागले ला नाही तर तो पण टिमकी वाजवायची सुद्धा यांची हिंमत नव्हती हो। अशाच नवनवीन राजकीय घडामोडी जाणून घेण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा फेसबुकला फॉलो करायला विसरू नका